पाहिले पाये बरबडे, पाहिले पाये बरबडे, आता
भरत, ए भरत.
आता कशी, आता कशी जाऊ बरा, आता कशी जाऊ बरा.
महाराज दिसेना.
आहे, आहे. हे बोलत होतो बोलू सांगत.
मी फोन लावला होता तर एंगेज येत होता बोरचा.
एक मिनिट या टाकवलं म्हणाला.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु.
हॅलो, हे बघा, नाश्ता आलेला आहे. नाश्त्याला आहे ना सर्वांनी पंगत धरा, पंगत धरून बसा आणि मग नंतर परत आपण गवळण म्हणू. नाश्ता आलेला आहे, परत पंगत धरा. नाही नाही, आता म्हणा ना, काय हरकत नाही. नाश्त्याला पंगत धरा सर्वांनी.
आता म्हणून द्या आधी. नाश्ता केलं का?
हे बाय, हे बसते, हे म्हणणार आहेत.
हा हा हा, मग आहे.
बसा बसा, खाली बसून घ्या सगळ्यांनी.
खाली बसले ना मग म्हणा काका.
चला.
हा, बस, सगळे बस. सगळे बसल्यावर म्हणा. हा, पंगत धरून.
हॅलो, स्वराज महाराज, हो स्वराज महाराज, हॅलो.
लाईव्ह आली ना?
हॅलो.
शेअर देतो.
सर्वांनी या ठिकाणी आपल्याला परत लांब जायचं.
तुम्हाला शेअर देतो. तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो आधी. तुम्हाला
सर्वांनी नाश्ता.
बोरुसे, तुम्ही फोन नाही उचलला आहे का?
पंढरीनाथ भगवान की जय.
सर्वांचं सावली गाव आणि ग्रामस्थांतर्फे दिंडीतील सर्व भाविक भक्तांचं, वारकऱ्यांचं खूप खूप प्रेमपूर्वक स्वागत आहे. मनापासून मनापर्यंत सर्वांचं स्वागत आहे. तरी कृपया सर्वांना विनंती आहे, जेवढे होता येईल तेवढे वेळात वेळ काढून, घरचा प्रपंच सोडून आणि दिंडीला लागल्यानंतर प्रपंच वगैरे काही आठवत नाही, एकदा वारी अनुभवून घ्या. तरी मला हीच विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने आपल्या सावडी गावचं नाव मोठं करायचं, आपल्याला दिंडीमध्ये सहभागी व्हायचं. काही अडचण येत नाही, सगळी व्यवस्था संयोजक मंडळातर्फे केली जाते. तरी सर्वांनी वारकऱ्यांना विनंती आहे दिंडीमध्ये सहभागी व्हावे. तसेच आजच्या पहिल्या दिवसाचा सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था जालिंदर पाटील वाल्हेकर हॉटेल जय आनंद यांच्यातर्फे उत्कृष्ट असा नाश्ता आपल्याला
अय कृष्णा महाराज येऊ राहिल्या.
जोडदार का याला?
त्यांनी दिलेला आहे.
जोडीदार याला जोडीदार.
आणि आपले महामंडळातील व्यापारी चंद्रकांत शेठ राका माझे मित्र यांनी आपल्याला दिंडीसाठी ज्वारी आणि ज्वारीचं पीठ आपल्याला भाकरी करण्यासाठी दिलेलं आहे. तसेच आता ते स्वतः आपल्याला बिस्किट वाटप करत आहेत, तरी त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या व्यवसायामध्ये पंढरीचा पांडुरंग अशीच यश आणि प्रगती देवो आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभो ही प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. सर्वांनी नाश्ता घ्यावा.
म्हणा काका, एक नंबर
बापू तुम्ही बोला.
बोलायचंय.
नाही नाही, हे आपलं होणंच आहे ना. काय म्हणते तर
दोन शब्द मार्गदर्शन
गवळण म्हणणार.
वाजू लागू त्यांना.
मार्गदर्शन करू, दोन शब्द बोला तुम्ही बरं का.
हा नाही, पण येते की नाही असं नाही.
घराण्याचे सांगू मी किती, घराण्याचे सांगू मी किती, त्याला सांगून जीव माझा थकलाय ग. या कानानं, या कृष्णानं, या कानानं मारलाय खडा, गडा माझा पडलाय ग. या कानानं मारलाय खडा, गडा माझा पडलाय ग. या कानानं मारलाय खडा, गडा माझा पडलाय ग.
घराण्याचे सांगू मी किती, घराण्याचे सांगू मी किती, याला सांगून जीव माझा थकलाय ग. या कानानं, या कृष्णानं, या कानानं मारलाय खडा, निगाडा माझा फोडलाय ग. या कानाने मारलाय खडा, निगाडा माझा फोडलाय ग.
या
कानाने मारलाय खडा, निगाडा माझा फोडलाय ग.
घागर घेऊन जात होते पाण्याला, हळूच येऊन मारतोय माझ्या माठाला. घागर घेऊन जात
घागर घेऊन जात होते पाण्याला,
हळूच येऊन मारतोय माझ्या माठाला.
हळूच येऊन मारतोय माझ्या माठाला.
याला सांगू मी किती, बोलू मी किती, याला सांगू मी किती, याला सांगून
सांगू मी किती, बोलू मी किती, सांगू मी किती, बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग.
या कानानं, या कृष्णानं, या कानानं मारलाय खडा निगाडा माझा फोडलाय ग. या कानाने मारलाय खडा निगाडा माझा फोडलाय ग. या कानाने मारलाय खडा निगाडा माझा फोडलाय ग. दही दूध घेऊन जात होते बाजारा, हळूच येऊन धरतोय माझ्या पदराला. दही दूध घेऊन जात होते बाजारा, हळूच येऊन धरतोय माझ्या पदराला. याला सांगून किती बोलून किती, याला सांगून किती बोलून किती, बोलून जीव माझा थकलाय ग. या कानानं, या कृष्णानं, या कानानं मारलाय खडा निगाडा माझा फोडलाय ग. या कानाने मारलाय खडा निगाडा माझा फोडलाय ग. या कानानं मारलाय खडा निगाडा माझा फोडलाय ग. एका जनार्दनी यशोदे तुझा कान्हा, एका जनार्दनी यशोदे तुझा कान्हा, बाजारात दही दूध विकू देईना, बाजारात दही दूध विकू देईना. याला सांगून किती न बोलून किती, याला सांगून किती न बोलून किती, याला बोलून जीव माझा थकलाय ग. या कानानं, या कृष्णानं, या कानाने मारलाय खडा निगाडा माझा फोडलाय ग. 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 गडा माझा फोडलाय ग. गडा माझा फोडलाय ग. गडा माझा फोडलाय ग.
कामना धरली आडी
कुठे राहतो?
बाई कामन धरली आडी.
बरं चालतंय. ते
अरे कामना धरली आडी टाक बाई कामन धरली आडी.
कधी बोला.
अरे चालता मायाच्या मळ्यात
नाही नाही, मग मी आहे इथं ऑफिसला, मदत करतो मी काही.
मध्ये बांधी मेथीची जुडी. विठा ग बाई, बाई मेथीची जुडी. विठा ग बाई कामन धरली आडी, कामन धरली आडी. विठा ग बाई कामन धरली आडी. गोऱ्या कुंभाराच्या चिखलावर अरे चिखलावर मारी उडी. विठा ग बाई कामन धरली आडी, विठा ग बाई कामन धरली आडी. गोऱ्या कुंभाराच्या चिखलावरती,
घेऊ घेऊ जाऊ.
अरे चिखलावर मारी उडी. विठा ग बाई कामन धरली आडी. अरे कबीराचे शेले विनोली, अरे कबीराचे शेले विनोली, कपड्याची गाली गडी. विठा ग बाई कामन धरली आडी, विठा ग बाई कामन धरली आडी, विठा ग बाई कामन धरली आडी. अरे तुकाराम वाण्याच्या, तुकाराम वाण्याच्या दुकानावरती आबिराची बांधी पुडी. विठा ग बाई कामन धरली आडी, विठा ग बाई कामन धरली आडी. अरे गवळण बोले गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण बोले गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. अरे गवळण बोले गवळणीला, उठ झालाय सोडला वान घेऊन या ताटी, वान घेऊन या ताटी, झाली नंदा घरी जाती, झाली नंदा घरी जाती. गवन बोले गवनीला उठ झालाय सोडला, उठ झालाय सोडला. अशी गल बोल झाली, अशी गल बोल झाली, दासी जनायल घाली, दासी जनायल घाली.
बरं आहे का?
चालतं का? चला
मी काल जाऊन आलो.
जाऊन गाडीवर कोणी जाऊन येतो, पायी म्हणतो आम्ही, पायी
ये ना चालत
जाऊ द्या, अजून वर्ष
म्हणतो.
पुढच्या वर्षी आहे बरं का, पुढच्या वर्षी.
2 वर्ष पुढल्या
हा नाही नाही
नाही, आम्ही येत नाहीच म्हणणार
वेळेस येणार
कसं आहे अजून
ना ते. हा,
हा.
त्याला किती आहे,
नाही नाही, काही नाही ना.
अरे पोरांना शाळेत सोडायची आणायची
हा, नाही नाही, क्लास क्लास चालू, क्लास चालू आहे त्यांचे.
लय अडचणी आहे, लय अडचणी आहे. चला चल, लय अडचणी
ते आता क्लासला सोडून आलो सुद्धा.
काय ना काय अडचणी राहते. नाही बरोबर,
या वयात अजून माणसाला काम
नाही,
घरचं पाहावंच लागत.
धंदे करावं लागत.
तिची 12वी संपते का मोकळं आहे.
नाही सगळं बघावं लागत.
हा, मग काय
तिथं सोडा नाही त्यांचं.
आम्ही तरी काय नोकरी सुटलं, आम्ही पार नंतर आलो.
त्यांच्यात नाही, काळजी घेणं बी गरजेचं आहे.
हा मग घरचे ते बी सेवा सगळं करावंच लागतं.
हा
पुढचं आम्ही काल आहे ना सकाळी 6ला निघलो.
हा चालेल. तेच नाही अजून 2 वर्ष नाही आलं तर काय चाल उमेद आहे, तसं काय विषय नाही.
हा,
बरोबर.
फक्त चला म्हणायचं आपलं काम आहे.
गर्दी आता सुरू व्हायला लागली आलो.
हा नाही येणारच ते.
हो, गर्दी सुरू व्हायला लागली आता.
हा हा
बरोबर
दिंड्या बनपिपरीच्या पुढं होत्या आपल्या सगळ्या.
हा,
तिकडं नव्हते गेल्या,
आता जायला लागले आता.
आता पुढं पुढं जायला
हा हा,
आता पुढं पुढं
करमाळ्यापर्यंत नव्हतेच.
नव्हते बरोबर.
आता लागल्या
जाऊन आले का तुम्ही?
मी काल नाही जाऊन आलो मग
काल जाऊन आलं म्हणजे
हा का? अरे वा, बरोबर. रात्रीच भाऊकडे गेलो तुम्ही.
काल ना.
हा होतो भाऊ.
हा हा हा, उठून तुम्ही गेलो.
हा, संध्याकाळी गेलतो, जेवण बिवणं करून बसायचे होते बाहेर, मस्त गप्पा टप्पा मारले.
हा,
मग आलो. आम्हाला ध्यान झालं, आम्ही गडवर जाऊन भजन म्हणतो भाऊंच्या तिथं हा हा, भाऊ आम्ही म्हणजे बघा.
माहित ना ती तुम्ही जुने कुस्त्यावाले तुम्ही सगळे, मला माहिती ना. मला किस्सा कोणता आठवतो तुमचा डोंगरगांचा.
हा
मी इथं तिकडे बांधणं
भाऊ नसते आले ना गावाचा तुकडा पाडा, गावाला नाव जे मिळालं ना भाऊमुळे मिळालेलं.
असं मला माहिती आहे, तवाचा किस्सा ते तवाचा किस्सा मला, तवाचा किस्सा आठवतो ना मला.
हे कोणी काही म्हणू द्या, एक नंबर वारसा गावाला. वाकळे म्हणलं तरी बी कुठे बी कुठे असले वाकळे म्हणलं तर गावातले ते कशामुळं?
असं
भाऊच्या वासनामुळं.
आपण सगळे माणसं आहेत आपल्या.
अहो नाही भाऊ, अहो भाऊनी जर नाव कमावलं ना नावाच्या बाबतीत ना, मी कोणी हजार माणसं असू द्या उभा राहून सांगेल त्या माणसामुळं नाव मिळालेलं आहे.
नाही नाही, सगळे असं काही नसतं बरं का. असं
ज्याचं स्केल त्याला द्या, बळच नाव कोणी कोणाचं पुढं करू नका.
हा,
त्या माणसाने म्हणजे अहो लय एवढं अख्खं गाव वाचवलेलं आहे, नाही तर एक नसतं हाती लागलं.
मला तो किस्सा, मला मला किस्सा आठवतो.
एक मला तर असं मागून धरून वळलं होतं.
हा हा, ईश्वरांती होती ती तवा.
हा
हा हा, वॉटर पोर होत सगळे माहित आहे.
वाटारे ते भाऊ आणि पोऱ्या आता तब्येत बिब्येत इशू नाव होतं त्याचं वाटारे लय बेकार लय तो.
हा हा हा, मी ते आपण परत बोल, मी ते शूटिंग घेत ते सुरू झालं.
अहो भाऊनी माग पुढंच नाही पाहिलं. हा हा.
महाराज बरं आहे का? काय पिल्लू काय काय
जय हरी माऊली म्हण, जय हरी माऊली म्हण.
थांबा मला येऊ द्या, असं घ्या.
या अहमदनगर घडामोडी न्यूज चॅनलचे मी आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या दिंडीसाठी बातमीसाठी वेळ दिला. तर सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र सावेडी गाव ते श्री क्षेत्र पंढरपूर हा दिंडी सोहळा आमच्या सावेडी गाव ग्रामस्थ तसेच तरुण मंडळ, मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षी आम्ही दिंडी काढत असतो. आणि दिंडीचे मार्गदर्शक चंद्रकांत महाराज बारसकर तसेच अजय महाराज बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी निघत असते. आणि ह्या दिंडीमध्ये साधारण 150 ते 200 वारकरी सहभाग घेतात आणि नुसता सहभाग न घेता दिंडीमध्ये खूप आनंद लुटतात. तसेच प्रथम पाहता दिंडीमध्ये फुगडी असेल, गवळणी असतील, भजन असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, याचा खूप खूप आनंद घेतात. आणि ह्या आनंदामध्ये तुम्हाला मी विशेष करून सांगतो की ह्या पायवाटणीमध्ये खूप आनंद मिळतो आणि घरचा जो प्रपंच वगैरे जो असतो आपण सर्व देहभान विसरून आनंदाने नाचत गाजत वाजत बागडत जात असतो. तरी मी बाकी भाविकांना विनंती करतो की आपणही कोणत्या ना कोणत्या दिंडीमध्ये किंवा आमच्या सावेडी गावच्या दिंडीमध्ये सहभागी होऊन हा आनंद घ्यावा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, या उक्तीप्रमाणे आपणही याचा आनंद घ्यावा.
एखाद्या महिलेची घे आणि
यांना यांना वहिनी तिला बोलू दे यांना. हा बोलायला कोणाला तरी पहिले.
तुम्हाला बोलायचं का नाही?
स्वामी कुठे आहे तू? इथं.
झालं भाऊ, जिंदाबाद.
आज
सगळे मुकायचंच नाही कोणाला, सगळ्याच.
चालू शेठ. सावेडी गावाच्या वतीने काही दिंडी काढण्यात आलेली.
एक मिनिट ना, किती मिनिटं? काढायचं.
झालं भाऊ, बोर्ड जवळ घ्या, बोर्ड.
पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आज सावेडी गावाची दिंडी आहे. 8 तारीख आहे आज. आजच्या गावच्या दिंडीचं मी सहर्ष स्वागत करतो. माझं हॉटेल जे आनंद आहे, मी जवळजवळ दिंडीच्या माध्यमातून 15 ते 20 वर्षापासून ही सेवा करतो. त्याच्यामध्ये मी सावेडी गावची दिंडी जी आहे ते वय वर्ष आपलं वर्ष 7वे आहे आणि जवळजवळ माझ्याकडे वर्षाकाठी 8 ते 10 दिंड्या असतात आणि आनंद प्रेमचे मुलं सांभाळतो मी. त्यानंतर जे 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 दिवसभरामध्ये गरीब लोक येतात, जाणारे येणारे जे आहेत, त्यांना माझी तब्येत मोफत जेवण असतं. काम करतो किंवा.
चला बाळासाहेब, नारळ घ्या. लालू महाराजांना नारळ द्या. बाळासाहेब वाकड्याची असेल त्यांनी इकडे रथापाशी यावे. सर्वांनी नाश्ता घेतला का? दूध नाश्ता सर्वजण घ्या. आजच्या पहिल्या दिवसाच्या नाश्त्याची व्यवस्था जालिंदर पाटील यांनी खूप अशी.